मित्रांनो, तुम्हाला माहित आहे काय हनुमानजीच्या गदेचे नाव काय आहे? तुम्ही म्हणाल, काय गदेला देखील नाव असू शकते? ते एक शस्त्र आहे, पण थोडे लक्षपूर्वक ऐका. श्री हनुमानजींच्या गदेचे नाव वज्रगदा आहे. याचा पुरावा वेद पुराणात सापडतो आणि ती गदा आताही हनुमानजींकडेच आहे, कारण हनुमानजी जिवंत आहेत. धनाचा राजा यक्ष कुबेर याने हनुमानजींना ही गदा दिली होती आणि सांगितले की ज्यांच्याकडे ही गदा असेल तो युद्धात कधीही हरणार नाही. हनुमानजींनी एकदा याच गदेने रावणाचा दिव्य रथ फोडला होता. याचे वजन इतके आहे की किष्किंधेचा राजा महाबली वाली सुद्धा तिला उचलू शकला नाही. त्याने कुबेरजींकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, पण तो ती गदा उचलूच शकला नाही. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हनुमानजी नेहमी आपल्या डाव्या हाताला या गदेला धारण केलेले दिसून येतात. आता सांगा, भगवान विष्णूंच्या हातात जी गदा आहे तिचे नाव काय? आपल्याला माहिती असल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.